नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 20 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक 12 क्विंटल, कमीत कमी 4326 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4388 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे देवणीतील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.